नमस्कार, मी लक्ष्मण तायडे. आज आपण जळगाव तालुक्यातील गाढोदा या गावामध्ये आपण आलेलो आहोत. आज दिनांक आहे 13/11/2024 रोजी आपण आज संध्याकाळी 7 वाजता इथं आपण आलेलो आहोत. तरी आपण शेतकऱ्यांच्या केळी या पिकामध्ये आपण आता व्हिडिओ करत आहोत. तरी आपण आता म्हणजे शेतकऱ्यांनी आज यावर्षी पहिल्याच वेळेस आपल्याकडनं घेतलेला आहे. तरी आपण चला शेतकऱ्यांकडे जाऊया आणि त्यांचं मार्गदर्शन थोडं ऐकूया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
कैलास सीताराम सोनवणे, राहणार गाढोदा, तालुका जिल्हा जळगाव.
मोबाईल नंबर आपला?
9923297094.
सदरून आपलं आता नेटसर्फ कंपनीचे जे आपली औषधी आहे, याला आपण आता काय काय दिलेलं आहे ते शेतकऱ्यांना सांगू शकता का आपण?
हो. मी याला अगोदर आपल्या कंपनीचं शेत आणि
NPK.
NPK एक फवारणी केलेली आहे. आणि खालून एक ड्रिंचिंग केलेली आहे.
बरोबर.
तर याचा रिझल्ट मला भरपूर, म्हणजे आजपर्यंत मी 15 ते 20 वर्षापासून केळी लागवड करत आहे, पण आपलं पहिलंच वर्ष वापरल्यामुळे मला याचा खूपच अनुभव आलेला आहे.
बरोबर.
याची जे अंतरी आहे ते खूप चाललेली आहे, कारण की केळी हे मी या अगोदर रासायनिकवर घेत होतो, पण एवढा तुमच्या औषधी वापरल्यामुळे एवढा रिझल्ट मला कधीच मिळालेला नाही. तर यापुढे मी केव्हाही केळी लावेल किंवा
इतर कुठलेही पिकं,
कुठलेही पिकं मी आपली औषधी वापरेल, कारण की मला याचा खूपच रिझल्ट लागलेला आहे.
चालेल.
आणि खत पण मी फक्त एक रासायनिक डोस दिलेला आहे. आता फक्त एक देईल तर देईल, पण आपला रिझल्ट खूप चांगला दिसल्यामुळे याच्यापुढे मी आपले जे रासायनिक आपली औषधी वापरेल.
चालेल, ठीक आहे. धन्यवाद सर.
नमस्कार.